थर्ड अँड फायनल कॉल गैरहजर असल्यामुळे संभाजी दाताळ अहमदनगर ब्रांच पदकाचे मानकरी.
रेकॉर्डचं काम मॅटवरती प्रकाश खोत, संभाजी पवार, केशव डंबारे आणि किसन भोईर रेकॉर्डचं काम मॅट बी वरती पाहत आहेत.
फायनल 65 किलो.
केलेलं आहे. महाराष्ट्राला दिशा देण्याचं आणि या कुस्तीला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम आपल्या अनेक दिवंगत मंडळींनी केले. त्यांचा वसा आणि वारसा आपल्यावरती आहे. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, कैलासवासी बाबुरावजी सनस, सन्माननीय सर्व थोर व्यक्ती या कुस्ती.
65 किलो फायनल आखाडा. इकडे नामदेव बापू बसल्या तिकडे या. वासू पाटील.
मोळीचा डाव. पत्रकार बंधू, ब्रॉन्झ पदकाची लढाई चालू आहे. अतिशय प्रेक्षणीय लढत. मोळीवरती मोळी. वा वा, जरा टाळ्या वाजवून स्वागत करा. दोन्ही पैलवान चांगले लढलेले, दोन्ही आपले पैलवान आहेत आणि अतिशय प्रेक्षणीय लढत. ब्रॉन्झ पदकाचा पहिलं ब्रॉन्झ पदक 60व्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशनामध्ये पंकज पवार लातूर, अभिनंदन पैलवान, ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. वजन गट 57 किलो मध्ये उत्कृष्ट डावाचं प्रदर्शन करून ब्रॉन्झ पदक पटकावलं.
उत्कर्ष काळे पुणे शहर, सागर लोखंडे पुणे जिल्हा.
दुसरं ब्रॉन्झ पदक योगेश्वर तापकीर, पिंपरी चिंचवड लाल काशी विरुद्ध बापू कोळेकर सांगली. आणखी एक खणखणीत लढत ब्रॉन्झ पदकाची. योगेश्वर तापकीर, पिंपरी चिंचवड आणि सांगली. आणि त्यानंतर फायनल सुवर्ण आणि रौप्य पदक अभिजित पाटील कोल्हापूर शहर विरुद्ध विजय पाटील कोल्हापूर जिल्हा, पाटील विरुद्ध पाटील अशी सुवर्ण आणि रौप्य पदकाची लढत.
चालू कुस्तीनंतर सोनबा गोगाणे कोल्हापूर जिल्हा लालपट्टी, आप्पा चव्हाण उस्मानाबाद निळापट्टी तयार आहे.
दुसरं ब्रॉन्झ पदक 57 किलो, काटे की टक्कर. योगेश्वर तापकीर, चला आतमध्ये लवकर, हातवरती करा. पिंपरी चिंचवडचे पैलवान आहेत. बाप्पू कोळेकर सांगलीचे पैलवान.
उत्कर्ष काळे पुणे शहर.
शांतता आणि स्तब्धता,
थांब थांब, उत्कर्ष पलीकडचे.
नसा नसात आपल्या ही भिनलेली कुस्तीची परंपरा आपल्या रक्तामध्ये आणि आपल्या पाण्यामध्ये ही मर्दुमकी आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद एक जागृत संघटन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालं आणि अखंड महाराष्ट्र एकवटला.
कुस्तीमय वातावरण निर्माण केलं. बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. राष्ट्राचं रक्षण आणि राष्ट्राचं संरक्षण यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद बलवान घडवण्याचं काम मनानं, मेंदूनं आणि मनगटानं. आणि म्हणून असं आयोजन करावं लागतं. नगरसेवक सचिन भाऊ दोडके, शुक्राचार्य भाऊ वांजळे आणि हिंद केसरी योगेश भाऊ दोडके. आयोजन करण्यामध्ये जी तळमळ आणि जी कळकळ लागते, अवाढव्य एक भव्य दिव्य सोहळा.
4-2 असा स्कोर माती आखाड्यावरती.
म्हणून महाराष्ट्र केसरीचं आकर्षण, महाराष्ट्र केसरीचं वैभव.
हा शब्द सज्जनांना कळतो. आता सज्जन कोण पाकिट मारत नाही, घावला असलं तर द्या.
लय खरा, लय जबरदस्त बोलतो बरं काही.
दोन जिगरबाज मल्लांमध्ये लढत.
मिल्खा सिंगचं इथं आगमन झालेलं आहे.
योगेश्वर तापकीर पिंपरी चिंचवडचा लाल काशीमधला पैलवान, सुनीलजी देशमुख जळगाव, राजाभाऊ कोळीजी मॅट BC संपर्क करा.
मिल्खा सिंग आले
बापू कोळेकर सांगली.
कमजोर पडले मुळी संपले.
मुळी मातीवर बघा, मुळी कशी फिरा लागल्या. मुळी
व्यवस्थित मुळी टाकताय
गुणाची कमाई.
2396 बोलेरो गाडी, तुमच्या गाडीमुळे पार्किंग जाम झालेलं आहे. 2396 बोलेरो गाडी कोणाची असेल तर काढून घ्या लवकरात लवकर.
आणखी या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे, सुंदर आयोजन तर केलंयच, पलीकडच्या बाजूलाच अखंड महाराष्ट्राच्या मल्लविद्येचा, अखंड भारताच्या मल्लविद्येचा चित्ररूपानं इतिहास प्रदर्शन मांडलेलं आहे. ते प्रदर्शन पाहण्यासारखं आहे.
संपा साळुंखे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी मुंबई इथं उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
कामा गुंगापासूनच मल्लयुद्ध. तळेगावचे अशोकराव जाधव यांनी हे अतिशय कष्टातून उभारलेलं आहे. पिढ्यान पिढ्या या कुस्तीची महती गायली जाणार आहे. ते तळेगाव दावाड्याचे अशोक जाधव आणि दुसरा ग्रंथ निर्माण करणारे अबू माजिरे वस्ताद. कीर्तिवंत मल्लांचा इतिहास त्या प्रदर्शनातून आणि त्या ग्रंथातून आपल्याला पाहायला आणि वाचायलाही मिळणार आहे. या एक स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. आमदार
राणी
टाकले एक टाकले होते आत.
फ्रंट सालतो लावला मातीवर
आई शपथ.
आणि कोल्हापूरच्या पोरानं विजय हासिल केला.
दोघही छान.
डोक्याचं विमान ते केलेलं.
लय गांडाव मारला कडक.
ज्यांनी बघितलं त्यांना आनंद मिळाला. संपली एका अटीतटीची लढत.
आली डायरेक्ट आई गेली.
फ्रंट सालतो हजारात एखादा मारतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये माणिक कारंडे,
काय म्हणलं तुला? <laughs> टाकल्या मारेल.
कोल्हापूर शहरचा पैलवान विजय. कभी कभी ऐसा ही होता.
डोक्याचं हनुमान.